Khamgaon येथील रहिवासी असलेल्या चार कुटुंबांनी शेतात एकत्र येऊन आनंदी वातावरणाचा आनंद लुटला. या कार्यक्रमात अब्दुल सत्तार, अब्दुल गफार, मोहम्मद फारूक, मोहम्मद जावेद, मोहम्मद रियाज, मोहम्मद अयाज, मोहम्मद युसुफ, इब्राहिम मोहम्मद, आसिफ इब्राहिम, मोहम्मद इसरार, मोहम्मद इक्बाल, मोहम्मद अबरार, मोहम्मद मजहर, मोहम्मद अजहर, मोहम्मद जफर, मोहम्मद मुदस्सर, असलम परवेज खान, अनवर खान, माजिद खान, मोहसिन खान, मोहम्मद अजहर अहमद सर्व सदस्यांची लहान मुले मुलींनी यावेळी सहभागी होऊन नैसर्गिक वातावरणाचा आनंद लुटला. यावेळी सर्व सदस्यांचे तसेच लहान मुलांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या तृतीय वर्षाच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल मोहम्मद यासीर, मोहम्मद आसिफ तसेच पॉलिटेक्निकच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल मोहम्मद कामरान, मोहम्मद इसरार या दोघांचे पुष्पबुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व सदस्यांचे व नन्हे मुन्ने बाल गोपालांचे गुलाब पुष्प देऊन व मिठाई वितरित करून स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहम्मद तारिक, मोहम्मद जिब्रान, मोहसिन खान, माजिद खान, मोहम्मद उमरद राज, मोहम्मद फैद, मोहम्मद ओवेस, मोहम्मद अदनान आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.